नमस्कार मैत्रिणींनो, भोगीचा सण जवळ आला आहे, तर आज आपण भोगीची थाळी बनवणार आहोत. त्यासाठी मी आता घेतली आहे. सर्वात पहिले आपल्याला खिचडी करायची आहे. आज आपण एकाच व्हिडिओत पूर्ण थाळीच बनवणार आहोत. खिचडी बनवणार आहोत, वालाची भाजी, गाजराची भाजी, वांग्याचं भरीत. भरीतमध्ये आपण वाटाणे आणि कांद्याची पातचा वापर करणार आहोत आणि ताकाची कढी. आणि आजचा सर्व स्वयंपाक आणि बाजरीच्या भाकरी करायच्या आहेत. आणि या सर्व स्वयंपाकात आज तिळीचा मान असतो, म्हणून आपण तिळी टाकणार आहोत. तर मग मी ही एक वाटी तीळ पण काढून घेतली आहे, हिला आपण भाजून घेणार आहोत. तर सर्वात पहिले आपण खिचडी टाकून देऊया. कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. यात टाकूया आपण कढीपत्ता, आलं, लसूण आणि हिरवी मिरची आणि जिरे याची मी पेस्ट करून घेतली आहे, ती घालूया एक चमचा. आणि थोडा घालायचा आहे हिंग, थोडीशी हळद आणि एक वाटी डाळ तांदूळ मी भिजवून घेतले आहे, धुवून घेतले, ते आपण आता यात टाकून देऊया. यात टाकत चवीप्रमाणे मीठ, थोडी कोथिंबीर मिक्स करून तांदूळ कसा आहे त्याप्रमाणे आपण पाणी घालूया. खिचडीला उकळी येऊ द्यायची, मग कुकर लावायचा आहे. तर आता आपण तोपर्यंत इथे एका कढईत तिळी आपल्याला भाजून घ्यायची आहे, कारण की स्वयंपाकात आपल्याला तिळी वापरायची आहे. त्यामुळे तिळी छान असं खमंग भाजून घेऊया मीडियम फ्लेमवर. तिळी छान भाजल्या गेली आहे, वाटीत काढून घेते. तिळी वाटीत काढून घेतली आहे. आता आपण याच कढईमध्ये गाजराची भाजी करून घेऊया. थोडं तेल घालायचं आहे. तेल तापलं की टाकायचं आहे जिरं, अगदी थोडासा हिंग, थोडासा कढीपत्ता आणि गाजराचा फोडी केला आहे त्या टाकून देऊया. आणि आता यावर टाकूयात आपण एक चमचा लाल तिखट आणि अगदी पाव चमचा हळद. आता या भाजीला आपल्याला झाकण ठेवून वाफ काढायची आहे. तर आपण याला आता दुसऱ्या स्टोववर शिफ्ट करून देऊया. मीडियम फ्लेम ठेवायचा आहे. खिचडीचं पाणी आटलं आहे बरंच, तर आता आपण कुकर लावून देऊया. आणि या गॅसवर आता आपल्याला वालाची भाजी करून घ्यायची आहे. मी कढई ठेवली आहे, तेल घालूया.
तेल तापलंय, थोडंसं जिरं, अगदी थोडासा असा हिंग, थोडासा कढीपत्ता आणि मी हे वाल उकळून घेतले होते थोडेसे वाल. आणि यात टाकूया आपण अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, मिक्स करून घ्यायचे. भाजी छान होते हे. मी थोडी वाफवून घेतली होती त्यामुळे ती पटकन झाली. आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपली गाजराची भाजी पण होते आहे तिकडे, मस्त वाफत आली आहे. छान गाजर पटकन वाफून जातं. आता आपण त्या भाजीला पण चवीप्रमाणे मीठ घालूया. पण वालाच्या भाजीला कोथिंबीर घालायची आहे आणि गाजराच्या भाजीला पण कोथिंबीर घालून देऊया. वालाच्या भाजीला आपण आता एक चमचा तीळ लावणार आहोत. आज आपला भोगीचा स्वयंपाक आहे. भाजी झाली आहे. आता मी एका वाटीत काढून घेते आणि आपली खिचडीच्याही तीन शिट्ट्या झाल्या आहे. मी तोही गॅस बंद करते आणि भाजीचाही. गाजराच्या भाजीला अगदी एक चमचा अशी साखर लावायची आहे. या भाजीला पण आपण आता एक चमचा तीळ घालूया. किती सुंदर दिसते ना तिळीची भाजी. भोगीचा स्वयंपाक खूप छान असतो, खूप सुंदर, चवीलाही अप्रतिम असतो. सर्व प्रकारच्या भाज्या खाल्ल्या जातात. आता आपली गाजराची भाजी पण पूर्ण झाली आहे. आता आपण करून घेऊया वांग्याचं भरीत. तर तेल टाकूया. तेल तापलं आहे. आता यात आपण सर्वात पहिले शेंगदाणे छान तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे थोडे गुलाबी झाले का आपण त्यात कांदा घालायचा आहे. दोन मोठे कांदे पर कापून घेतले बारीक, ते परतून घ्यायचे. आता आता कढीपत्ता घालूया, थोडासा हिंग आणि यातच आपण परतून घेऊया वाटाणे पण. कांदा गुलाबी होत आला आहे. त्यात आपल्याला घालायचं आहे अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याची मी पेस्ट करून घेतली आहे, ती आपण घालूया दोन चमचे. आणि यातच आता आपल्याला घालायचं आहे कांद्याची पात, ही पण आपण यात टाकून देऊया.
भाजी वाफून गेली आहे. आता आपण घालूया एक पाव चमचा हळद आणि एक वांग भाजून त्याचे साल काढून घेतलं आहे, ते पण आता यात टाकून देऊया आपण. आणि लगेचच चवीप्रमाणे मीठ पण घालून देऊया. हे सर्व मस्त मिक्स होऊन जाईल. भरीत पण छान वाफून गेलं आहे. तर आपण त्यात टाकूया थोडीशी कोथिंबीर. आजच्या स्वयंपाकाचं स्पेशल म्हणजे एक चमचा तीळ. आपण आता मिक्स करून आता हे आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. भरीत झालं आहे, आता याला दुसरीकडे ठेवते आणि आता आपण कढी करून घेऊ. कढीसाठी आपल्याला आता दही घ्यायचं आहे. दोन तीन पळी दही घेऊया. रात्रीच दही लावलं आहे मी, त्यामुळे जास्त आंबट नाही आहे. एवढ्या दह्याच्यात आपल्याला कढी करायची आहे. यात आपल्याला टाकायचं आहे बेसन पीठ. दोन चमचे बेसन पीठ मी गाळून घेतलं आहे, ते पण यात टाकून देऊ. आणि आता आपल्याला याला बीटरच्या साह्याने छान एकजीव करून घ्यायचं आहे. एका पातेलीत तेल घ्यायचं आहे, आपण तुपाची पण फोडणी करू शकतो. हिंग घालूया, कढीपत्ता आणि हे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिऱ्याची पेस्ट. दरदरीतच दळले पेस्ट, म्हणजे खूप बारीक नाही आहे. एक दीड चमचा घालूया. दही आणि बेसन आपण जे मिक्स करून घेतले ते आता त्यात टाकूया. एक ग्लास पाणी लागेल अजून, एक ग्लास पाणी. आता यात आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ. कढी पटकन उकळून जाते. आता यात आपण घालूया कोथिंबीर आणि दोन चमचे साखर. आणि आता आपण यात एक चमचा तर नाही घालणार आहोत, पण अगदी अशी पाव चमचा अशी तीळ घालूया. आणि याला एक छान उकळी करून घ्यायची आहे. आपली साधी खिचडी झाली आहे, गाजराची भाजी झाली, वाल वालाची भाजी झाली आणि भरीतही झालं. आता कढीही झाली आहे. आता म्हणजे ती पाच मिनिटात उकळून जाणार. आता आपण भाकरी करून घेऊया बाजरीच्या. कढी छान उकळत आली आहे, अजून दोन मिनटं उकळू देऊयात. तोपर्यंत आपण बाजरीचं पीठ भाकरीचं भिजून घेऊया. त्याला लावायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आणि आजच्या स्वयंपाकाचं स्पेशल म्हणजे तिळी. तर यात आपण दोन चमचे तीळ पण घालू शकतो. त्याला छान मळून घ्यायचं आहे. कढी उकळून गेली आहे. कढी आता आपण दुसरीकडे ठेवून देऊ आणि आता भाकरी करून घ्यायची आहे.
भाकरी झाल्या आहेत आपल्या आता छान. आता भाकरींना आपण तूप लावून ताट करूया. ताट छान वाटून झालं आहे. खिचडीवर तूप घालूयात. भोगी स्पेशल थाळी आज तयार तयार झाली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you आणि भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.